हद्दपार असून सुद्धा शस्त्रासह पकडला गेलेला आरोपी. नागपूरच्या लकडगंज भागात पोलिसांची धडाकेबाज कारवाई. गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीनच्या पथकाने एका संशयित इसम जीवघेण्या चाकूसह अटक केला आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट. सोळा एप्रिल रोजी दुपारी चार वाजल्यापासून ते सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान गुन्हे शाखा युनिट तीनचे अधिकारी लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना इतवारी रेल्वे स्टेशनजवळील शीतला माता मंदिराजवळ एक संशयित इसम आढळला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता तो इसम पोलिसांना पाहून पळू लागला. पोलिसांनी पाठलाग करून त्यास ताब्यात घेतले. त्याचे नाव फैजान अनवर शेख, वय चोवीस वर्ष असून तो गंगा जमना लकडगंज नागपूर येथील रहिवासी आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ धारदार लाकूड चाकू सापडला. त्याच्या विरोधात हद्दपार आदेश आधीच लागू असून तो कोणतीही परवानगी न घेता गुन्ह्याच्या उद्देशाने या हद्दीत आलेला होता. या प्रकारामुळे त्याच्यावर कलम चार पंचवीस भादवीसह कलम एकशे बेचाळ एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करून पुढील कारवाईसाठी लकडगंज पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वरिष्ठ अधिकारी निसार तांबोळी, संजय पाटील, राहुल माकणीकर, अभिजित पाटील यांच्या देखरेखीखाली पार पडली. हद्दपार असतानाही गुन्ह्याच्या तयारीत असलेल्या पोलिसांनी पकडल्याने एका संभाव्य गुन्हा टळला आहे. गुन्हे शाखा युनिट तीनच्या या जलद कारवाईमुळे नागपूर पोलिसांची कार्यक्षमता पुन्हा अधोरेखित झाली आहे.